हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज साक्षीने बघा काय आणलंय खायला. आम्हाला तुम्हाला दाखवतो आता.
वेपर.
आ हा, हे शेंगदाणे आहेत.
शेंगदाणे, वेफर्स.
हं, बोला.
ये देखो कैसा है, ये मोटा वाला है.
हं,
घ्या सर्वांनी. काय आहे बघा.
घेतला माझ्या
तुम्ही स्वामींना बोलवा.
दाखवू का?
हम्म.
हे बघा, वेफर्स आहेत, शेंगदाणे आहेत. हो, काही शेंगदाणे आहेत हो का. मस्तपैकी गरम गरम. आह,
अगं, तुझी अवस्था मला बघवत नाहीये. सुंदरा मावशी, मी एकटाच अक्कलकोटला स्वामींना घेऊन येतो.
या सर्वांनी खायला.
पण हिला या अशा अवस्थेत एकटीला सोडून मी कसा जाऊ?
सिक्स्टी फायचा मसाला आणला मॅडमनी.
हम्म.
अक्कलकोटला जायची काहीही गरज नाही. एकदा मनापासून स्वामी देवांना साकडं घाला.
Sixty five.
ते खूप दयाळू आहेत. भक्ताचा आर्तस्वर ऐकला की लगेच धावून येतात.
असं होऊ शकत?
हो. अहो, गुरुचा आपल्या भक्तांवर जीव असतो आणि जिथे विश्वास असतो ना, तिथे स्वामी देवांचं पाऊल.
हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे.
तेव्हा एकदा मनापासून हाक मारा.
ही लहानपणी आम्ही शाळेत होतो त्यावेळेस खायचो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
लय भारी समोसा आहे.
श्री स्वामी समर्थ.
हाय ना दिदी?
श्री स्वामी समर्थ.
तिला वेपर्स आवडतात. हो का, वेपर्स आहे इथं. खा.
स्वामी.
स्वामी, तुमच्या भक्ताची ही विनंती ऐका.
विळी.
माझ्या अलकनंदाच्या उद्धारासाठी धावून ये.
चिकन कापाय.
तिचं दुःख दूर करा. तुमच्याशिवाय आमचं कोणीच नाही.
कोबीची भाजी असताना पण चिकन आणले का तर पुरीला आवडतं म्हणून बापाने. या सर्वांनी वेपर्स ही खायला.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी आले.
श्री स्वामी समर्थ बिग बॉस लागला का?
कोकिलाताई,
कोकिलाताई तुम्ही? स्वामी कुठे?
स्वामी आले आहेत असं सांगतात.
हम्म.
जिथे त्यांचा आदेश तिथे त्यांचं अस्तित्व असतं.
आज सवासनी क- जेवाय गेलती मी.
भाऊसाहेब, स्वामींनी ही वीट दिली आहे त्यांच्या आशीर्वादाच्या रूपात.
हाय, हॅलो. माझ्या मैत्रिणीच्या घरी छान स्वयंपाक झालता मस्त. दोन पोळ्या मस्त पैकी खाऊन आली. मला पुरणपोळी आवडती.
बघा, मी म्हटलं होतं ना, माझे देव नक्की धावून येतील.
कधी तिच्या घरी जा, घसघशीत खायला प्यायला असतं.
त्यांनी उपचार पाठवलाय.
माझ्या मैत्रिणीच्या घरी.
भाऊसाहेब, अलकनंदाला उठवा, तिला जमिनीवर बसवा.
इंस्टाग्रामवर टाकलेत व्हिडिओ बघा मी. लय छान लागते त्या सर्वांनी खायला.
अलकनंदा, उपचार करायचे आहेत ना?
बास होता. जेवल्यावानी खाते मी.
भाऊसाहेब, या गीतेच्या माध्यमातून स्वामींनी उपचार सांगितलाय.
हम्म.
एक काम करा, ही वीट चुलीत ठेवा आणि चांगली भाजा. आणि हो, हे सगळं करत असताना स्वामींचं नामस्मरण करा,
हो का, शेंगदाणे पण आहे तर चांगलं आहे बरं का, शेंगदाणे वगैरे छान आहे तर.
कारण भक्तीतच उपचाराची शक्ती असते.
काय काय दाखवते?
श्री स्वामी.
सगळं दाखवते मी, हाय का नाही?
चिकन दाखव.
हम्म, धरा बोला. मी आता काम करते. हा, धरा की.
बोल की आता.
बोला तुम्ही. हा,
अलकनंदा, आम्ही इथे आहोत आणि अंश रूपाने कपिलाच्या रूपात जवळ.
नेमकं काम करतानाच काढता उद्या.
तुझ्यावर उपचार आम्हीच करतोय. फरक फक्त इतकाच आहे की आता मूळ रूपात आलेला आहे.
या समोसा शेव खायला
विश्वास अजून गाढ व्हायचा आहे.
छान लागते.
तुमचा विश्वास जेव्हा पूर्णत्वाला येतो तेव्हा आम्ही प्रत्यक्ष रूपात दर्शन देतो.
तर भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. हे खाऊन घेतो आता.
अंश रूपात आहोत. तुमच्या विश्वासाची तीव्रता ठरवेल की उपचार किती लवकर फळ देतील.
मग दाखवेन.
सगळ्यांना गुड गुड नाईट आताच.
प्रार्थना ऐकली, प्रतिसाद दिला. आता तुमची श्रद्धा.